नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय पौष्टिक आणि बनवायला सोपे रुचकर शुगर फ्री
लाडूची रेसिपी. तर ही आहे एकदम बनवायला सोपी, झटपट, ज्यांचं आयन कमी आहे, लहानांना मोठ्यांना असं सगळ्यांना चालणारे हे लाडू आज आपण बघणार आहोत. तर चला मग बघूया. तर इथे गॅसवर कढई ठेवली, सुकं खोबरं मी किसून घेतलं, दोन खोबऱ्याच्या वाट्या, साधारण दीडशे ग्राम असेल आणि मापाच्या कपाने मोजलं तर एक कप भरून खोबऱ्याचा किस आहे. तर हा आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी हलका सोनेरी रंग होईपर्यंत, खूप परतायचं नाही. तर हा मस्त असा परतून घेतला आणि एका मोठ्या भांड्यात आता काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आता एक चमचा भरून खसखस टाकत आहे. खसखस अगदी एक पाच दहा सेकंड आपल्याला परतून घ्यायची आहे, ती लगेच परतल्या जाते, ती पण आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये आपण थोडंसं एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण हे किशमिश टाकत आहोत. तर हे वजनाने साधारण ऐंशी ते शंभर ग्रॅम आहे आणि मापाच्या कपाने मोजलं तर अर्धा कप भरून किशमिश आहे. हे आपल्याला हलके असे परतून घ्यायचे मध्यम आचेवर. बघा छान असे फुगतात हे. तर असे परतून झाले की मस्त असे टम्मक फुगतात आणि हेही आपण हे काढून घ्यायचे आहे. तर खोबरं किशमिश हे आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपण तूप टाकूया. साजूक तूप टाकत आहे एक चमचा भरून आणि इथे बदाम टाकत आहे. तर इथे दोनशे ग्राम बदाम आहे अंदाजे. तर मापाच्या कपाने एक कप भरून बदाम घेतलेले आहे. बदाम आपल्याला आधी थोडे दोन तीन मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मापाच्या एक कप भरून काजू टाकायचे आहे, तेही दोनशे ग्राम आहे. तर तेही मस्त आपण परतून घ्यायचे आणि त्यानंतर लगेच आपल्याला मापाचा अर्धा कप भरून अक्रोड आणि अर्धा कप भरून पिस्ता टाकायचे आहे. तर हे साधारण शंभर शंभर ग्रॅम आहे, ऐंशी ते शंभर ग्रॅम टाकू शकतो. हे आपल्याला आता दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हलका सोनेरी रंग आला की आपण हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण एक कप भरून मखाने टाकत आहोत, तेही आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहे कुरकुरीत होईपर्यंत. तर इथे आपण सगळं साहित्य व्यवस्थित भाजून थोडं थंड करायचं आहे. तर मखाने अगदी दोन तीन मिनटात परतल्या जातात. हे आपल्याला हाताने दाबून बघायचं, छान असं लगेच हे बघा असा क्रश झाला की छान भाजून झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढूया. इथे मी सगळं थंड करून घेणार आहे थोडं. त्यानंतर आपण मिक्सरच्या जारमध्ये मखाना टाकून घेऊया, त्याची पावडर करून घ्यायची. आणि इथे ड्रायफ्रूटचे पण आपण थोडीशी जाडसर पावडर करणार आहोत. तर इथे तुम्ही कटिंग पण करू शकता, थोडं बारीक चॉप करून ड्रायफ्रूट.
आता इथे आपण गॅसवर पुन्हा कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकलं आणि सीडलेस जी खजूर असते सॉफ्टवाली काळी ती घेतलेली आहे मी, ती आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे सीडलेस अर्धा किलो आहे, पाचशे ग्राम. तर तुम्ही दुसरी कुठली वापरली तर ती थोडी जास्त घ्यायची, सहाशे सातशे ग्राम कोरडी असली तर. आणि ती आधी मिक्सरमध्ये फिरवायची असते मग आणि मग परतायची. इथे सॉफ्ट खजूर झटपट परतल्या जाते अगदी दोन मिनिटात. हे बघा छान असा परतल्या गेलेली आहे खजूर. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूटचीही जाडसर पावडर टाकून घ्यायची, त्यानंतर
मखाण्याची पावडर टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे आपण खोबरं, किशमिश, खसखस भाजलेली होती तेही टाकून घ्यायचं आहे. आणि हे दोन मिनटं गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आणि एकजीव करून घ्यायचा आहे, खालीवर परतून घ्यायचं आहे. म्हणजे इथे तुम्ही यामध्ये इतर पण ड्रायफ्रूट टाकू शकतात, पंपकिन सीड, सनफ्लावर सीड वगैरे तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स आवडतात ते कमी जास्तही करू शकतात. आणि ड्रायफ्रूट्स जर वाढले तर थोडी खजूर पण वाढते मग. तर इथे बघा हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे दोन मिनटं असंच खालीवर करत राहायचं. त्यानंतर हे आपण एका दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत, जेणेकरून हे पटकन मिक्स होणार. तर हे थोडं गरम आहे अजून, तर इथे मी चमच्यानेच करत आहे. तर असं हे झटपट मिक्स होतं मग. हे बघा हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपण थोडं हातानेही मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं मिक्स होतं. हे बघा आपण याचा रोल पण तयार करू शकतो, रोल करा किंवा लाडू करा आपल्या आवडीप्रमाणे. याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून घेते, तर अर्ध जायफळ किसून घ्यायचं, छान फ्लेवर येतो त्याने, लाडूची चव पण वाढते. तर बघा हे जायफळ किसून झालं की पुन्हा हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आणि याचा लाडू किंवा रोल आपण तयार करून घ्यायचा आहे. तर खूप पौष्टिक लाडू असतात हे, बांधायला सोपे आहे आणि लहान मोठे पेशंट, डिलिव्हरी बाईसाठी,
वयस्कर व्यक्तींसाठी किंवा ज्यांना हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हे खूप गुणकारी आहे. त्याचप्रमाणे असे लाडू बांधून आपण प्रवासात पण नेऊ शकतो. तर हे अगदी छान पंधरा ते वीस दिवस टिकतात. तर अतिशय सोपे आहे बनवायला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. तर हे बघा अशा पद्धतीचे हे लाडू बांधून झालेले आहे आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघत आहात त्याकरता मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.